हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा दिवस होता सोमवार आणि ना पहिल्यांदाच माझ्यासोबत असं झालं की ज्या दिवशी ना सकाळी उठल्याबरोबर मला गडबड झाली, म्हणजे की उठायलाही उशीर झाला आणि मेन म्हणजे काल रात्री झोपायला उशीर झाला, त्याचमुळे आज सकाळी उठायला उशीर. आणि त्यातल्या त्यातनं आज मंडे असल्यामुळे कपड्यांची ना प्रेसही करायची होती, कारण की आता ना दिवाळीसुद्धा आली, तरी पण पाऊस काही थांबलेला नाही आहे. कधी येते आणि कधी थांबतेसुद्धा, आणि कधी तर इतकी ऊन राहते की खूप अशी गरमी होते. पण जे पावसाचं येणं जाणं आहे ना ते सतत सुरूच आहे. त्यामुळे काल ना सॅटर्डेला सुट्टी नव्हती म्हणून कपडेही वाळलेले नव्हते. आणि ना सकाळी बघू शकता की जसं हिवाळ्यात असते ना धुकं, तसं पूर्णपणे धुकं आणि थंडगार वातावरण होतं. म्हणजे हे जे वातावरण आहे ना एकदम रोगिष्ट असते, म्हणजे शरीरासाठी खूप घातक. एकतर गरमी, ऊन, पाऊस आणि त्यातल्या त्यात थंडी, म्हणजे सगळ्या गोष्टीचं ना मिक्सअप. तर त्यामुळे ना तब्येतीवर खरंच खूप परिणाम होतो. आणि मग ह्याच विचार करून मी त्या धुक्यामध्ये बाहेरच निघाली नाही, कारण की मला खूप त्रास होते, म्हणजे असं डोकं वगैरे पकडते आणि दिवसभर मग पूर्णपणे बॉडी जी आहे ती थकल्यासारखी राहते अशा वातावरणामुळे. तर मी ना थोडंसं उजाडल्यावरच निघाली आणि म्हटलं चला आता कपडे तर प्रेस करून झालेले आहे, पटकन झाडू मारून घेते आणि त्याच्यानंतर मग अंगणामध्ये पाणी वगैरे टाकते. अंगण जरी ओलं असलं ना तरी पण पाणी टाकल्याशिवाय चांगलं वाटत नाही. म्हणजे सकाळचं जे काही पारोसं वगैरे असतं ना ते छान फ्रेशनेस येतो की छान झाडलं की लगेचच पाणी टाकायचं आणि थोडीशी का होईना आपली रांगोळी. तर रांगोळी तर माझ्याकडून खूप दिवस झाले, आता पावसाळा लागला तेव्हापासून स्किपच होत चाललेली आहे, कारण मुलांच्या धावपळीत ती राहिली तर राहून जाते आणि मग नंतर पाऊस आला की ते तसंच. तर यामध्ये ना जेव्हा माझ्याकडून पूजा जी आहे ती लवकर होऊन जाते ना त्यावेळेस मग मी तुळशीसमोर थोडीशी काढते, तिकडे बाहेर गेटच्या बाहेर तेवढी अंगणामध्ये वगैरे राहू देते. तर आता इथे झाडून झालं आणि ना मी इथे वरती 2-3 कमेंट लावते, तुमच्याशी शेअर करते ती गोष्ट. आणि जे व्हिडिओ आले नाही ना 10 दिवस, त्याचं काही खास कारण नव्हतं की कोणी मला वाईट कमेंट केली आणि त्याच्यानुसारच मी माझं व्हिडिओ जे आहे ते स्टॉप केले असं वगैरे काही गृहीत कोणीच पकडू नका, कारण की कारणं जे आहे ना ते काही खूप मोठे मोठे नव्हते, जे की मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे की माझं गुरुवारचं उद्यापन होतं आणि त्याचबरोबर स्मितूची एक्झाम्स होती आणि सतत यांची ड्युटीही बाहेर, त्यातल्या त्यात मुलांचा हाफ डे, असे 2-4 जे कारणं होते ना ते होते. त्यामध्ये खूप माझं जसं चेंगराचेंगरी होती, म्हणजे टाईमचं जर चेंज झाला ना सगळ्या गोष्टीत आणि मुलंही जर शाळेतून लवकर घरी येत असेल ना तर मग दिवसभर त्यांच्यामध्ये आपला चालला जातो. तर हेच ते कारणं होते. पण इथे ना मी तुम्हाला आता स्क्रीनशॉट लावते वरती.
तर हे स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता की रोजच ते झाडू मारणं असते, दिवसभर काय व्हिडिओज बनवते का, ही नॉर्मल कमेंट आहे. पण त्याच्या खालची जी कमेंट आहे ना, किती पानचटपणा करता हो, म्हणजे आता यामध्ये काय पानचटपणा आहे? तुम्हाला जर आवडत असेल तर माझे व्हिडिओ पहा, कारण की आपलं चॅनल खूप छोटं आहे आणि यामध्ये ना मला निगेटिव्ह लोकं पाहिजेच नाही अजिबात. तुम्हाला आवडत असेल तर खरंच तुम्हाला रिक्वेस्ट आहे की एक लाईक करून जात जा, किंवा मग तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. पण जे असे व्हिडिओ कमेंट करून जातात ना की किती ते पानचट व्हिडिओ आहे, किंवा मग काय एवढं करता तुम्ही, जॉब वगैरे करता का, घरातले नुसते कामच दाखवता, अशा 2-4 ज्या कमेंट होत्या ना त्या याच ताईंच्या होत्या. आणि मनाला लागणारी गोष्ट ही होती की ही जी व्यक्ती आहे ती माझ्या अतिपरिचयातली, अतिजवळची, म्हणजे मी हिला जवळून बघितलेलं आहे आणि या व्यक्तीशी माझा काहीही संबंध नसताना, म्हणजे की काही ओळखी नाही पाळखी नाही, मी तिच्यासोबत कधी बोललेली नाही आहे, फक्त एवढंच की बघितलेलं आहे. असं असतानासुद्धा हे लोकं माझ्या चॅनलवर येऊन अशा कमेंट का बरं करतात मला हेच समजत नाही, की जिथे माझं कुठंच काही घेणं देणं नसते ना तरीसुद्धा अशा कमेंट जर येत असेल ना तर किती म्हणजे लोकांची खालची पातळी जी आहे ती स्वतः त्यांची दिसून येते. तर असू द्या. आणि राहिला प्रश्न मला बाहेर जाऊन जॉब वगैरे करायचा, तर मी एज्युकेटेड आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की माझं इलेक्ट्रिकलमध्ये पॉलिटेक्निक झालेलं आहे, diploma in engineering, electrical engineering, आणि त्याचबरोबर माझे असे बरेचसे कोर्सेस वगैरे झालेले आहे आणि मी कधीच रिकामी राहिलेली नाही आहे. मी चार पैसे कमवायची भीती बाळगत नाही स्वतःमध्ये आणि मला चान्स आला, संधी मिळाली तर मी नक्कीच घरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करेल. अजूनही माझं काही खूप असं वय झालेलं नाही आहे, पण प्लीज अशा कमेंट करून कोणाच्या ना भावनाला दुखवू नका, कारण की प्रत्येक स्त्री ही काहीतरी करण्याच्या मागे असतेच आणि तेच विचार करून मी ह्या यूट्यूबवर आलेली आहे. असं नाही की मला नुसतं झाडू पोछाच दाखवून तुम्हाला बोर करायचं आहे, असं नाही आहे. जे रुटीनमध्ये चालू आहे तेच मी दाखवणार ना, आणि या व्यतिरिक्त काही दाखवायचं राहिलं तर मग हे असं माझ्या बाबतीत होते की 10-10 दिवसाचा गॅप होऊन जाते, कारण की ते व्हिडिओ शूट करण्यासाठी ना माझ्याकडे वेळच नसतो आणि कामं करता करता सकाळची संध्याकाळ कशी होते ना हे माझं मला माहिती आहे, कारण की यांची सतत ड्युटी आणि त्याचबरोबर ड्युटीवरून आलं की फॅमिली टाईम आपला तर असतोच, त्याचबरोबर मुलांचंही करणं आणि त्यांचा अभ्यासही घेणं विदाऊट ट्युशन्स, मी मुलांचा अभ्यासही घरीच घेते. ह्या त्या सगळ्या गोष्टी मी मॅनेज करते आणि नेऊन देणं आणणं यापासून सगळ्या गोष्टी, घरात काही किरकोळ वस्तू लागत असेल या सगळ्या गोष्टींपासून मी करते आणि त्या गोष्टीचा माझ्या नवऱ्याला गर्व आहे. तर प्लीज अशा कमेंट तुम्ही करू नका आणि तुमचा जर दुखत असेल ना मनाला तर तुम्हीही त्या गोष्टी करून दाखवा. तुम्ही किती उच्च शिक्षित आहे आणि त्या उच्च शिक्षणाचा तुमचा काय फायदा आहे ना हे मला माहिती आहे, कारण मी कोणती कमेंट जर आली तर त्या कमेंट वाचून नुसती गप्प बसणारी नाही आहे की त्या व्यक्तीचं सगळं पुरेपूर मी माहिती घेतली आणि किती तुम्ही हुशार आहे, किती काय आहे ना आणि कोणाच्या म्हणण्यावरून इथे येऊन कमेंट केला नाही, ह्या सगळ्या गोष्टीची मला पुरेपूर माहिती मिळालेली आहे. त्यामुळे नेक्स्ट टाईम कमेंट करताना जरा स्वतःच्या मनाचा विचार करून कमेंट करा की शिक्षण झालेलं आहे ना, तर त्या शिक्षणाचा फायदा घेऊनच इथे कमेंट करा की आपण कोणाला कमेंट केलं तर त्यांना इन्स्पायर झालं पाहिजे की डिमोटिवेट झालं पाहिजे. असू द्या. इथे आता सगळं माझं मुलांचं डबा वगैरे रेडी झालेला आहे, टिफिन, आणि त्यानंतर दोघांनाही तयारी करून देत आहे. तर रिदूचं असं होतं की मम्मी मीच सगळं करते. आता 8 दिवस झाले सतत त्याचं हेच चाललेलं आहे की मम्मी मी माझ्या हाताने करते, कारण की हे घरी नसल्यामुळे मी स्मितूला सांगते की दादा तू तुझं कर, मी याचं करून देते, पण त्याला दादाचं बघून स्वतःचं करायचं असते. आणि असं तुमच्याही मुलांच्या बाबतीत होत असेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता माझा दिवस जो आहे तो असाच निघून जातो. आता या दोघांना ना तयारी तर स्वतःच्या हाताने करायची असते, पण माझ्या मागे ना डबलचं काम लावून ठेवतात. पावडर जो आहे तो तेल लावतात, त्याच्यावर हात फिरवतात आणि त्याच्यावर पावडर, त्यामुळे तो ना पूर्ण उमटल्यासारखा दिसतो आणि नंतर ना मला परत तेच काम करावं लागते. तर इथे ना आता तेल लावायचं होतं, तर हा बोलला की मला मम्मी लावून घेतलेला आहे, मग मी हातात घेतलेलं स्वतःच्या डोक्याला लावून घेतलं. अशी ना म्हणजे वेळ झाल्यावर अजून अजून जी गडबड असते ना ती माझ्या मागे होतच जाते. आणि 10 दिवस ना ह्याच गोंधळामुळे ना मी तुम्हाला व्हिडिओ अजिबात पाठवलेला नाही आहे. आणि आता दिवाळी जी आहे ती बिलकुल बरोबर 8 दिवसावर आहे, तरी आमचं काहीच नाही, ना शॉपिंग झाली आहे, ना कुठली साफसफाई झाली आहे, ना कुठलं फराळाचं तर आपण साफसफाई झाल्यावरच बनवतो. आणि शिवाय किराणासुद्धा आणायला आम्ही गेलेलो नाही आहोत, कारण की यांची जी ड्युटी आहे ना ती बाहेर आहे. तर आता 2 दिवस कसे तरी त्यांना मिळाले, ज्या दिवशी मी आता व्हॉइस ओव्हर करत आहे तर उद्यापासून तुम्हाला व्हिडिओ जे आहे ते येतील, म्हणजे एक दिवसाआड किंवा मग रोजच मी देण्याचा प्रयत्न करेल, कारण की दिवाळीची जी क्लिनिंग करणार ना ती नंतर दिवाळी झाल्यावर बघण्यात तुम्हालाही मजा राहणार नाही. तर आता इथे ना हा आहे दुसरा दिवस. तर आजच्या दिवशी ना बुधवार होता आणि रिधूची स्कूल होती, स्मितूचं काही कारणास्तव त्याला सुट्टी होती. तर आता याला एकट्यालाच नेऊन द्यायचं होतं. पटकन रेडी झाली. आता घरच्या कपड्यांवर तर इथे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी आपल्याला जे लॅगिंग टॉप आहे, पॅन्ट, टी शर्ट ह्या त्या गोष्टी आहेत, पटकन चेंज कराव्या लागते. आणि किती म्हटलं तरी आपलं घरात राहणीमान आणि बाहेर थोडंसं जायचं तर वेगळंच होते. तर इथे माझे 5-10 मिनटं मला स्वतःला नाही म्हटलं तरी पण द्यावंच लागते, कारण की चेंज करा, त्याच्यानंतर थोडंसं केस वगैरे करा, गंध पावडर करा, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये येतेच. तर या चक्करमध्ये ना मला आणखीन वेळ चालला जातो आणि जाण्या येण्यामध्ये असं तर पकडलं सकाळचा तर अर्धा तास हा माझा जातोच जातो. तर आता इथे रिदूला मी नेऊन देते, त्याला घेऊन येते आणि त्याच्यानंतर जे काही बाकीचे कामं आहे ना ते. आणि आज तर मोठं टेन्शन हे आहे की फक्त त्याची 2 तासाची स्कूल आहे, जाईल आणि लगेच तो वापसही येईल. म्हणजे घरी जर आपण मोबाईल घेऊन पकडतो आणि बसतो जर म्हटलं ना तर त्याच्यामध्येच 1 तास चालला जाते आणि असंच करता करता पूर्ण वेळ जो आहे तोही होऊन जाते. तर असंच माझ्या बाबतीत ना आता सध्या चालू होतं.
चला तर आता ना मी रिधूला सोडून आली. Smitu जो आहे तो घरी आहे, त्याला आज सुट्टी आहे. त्याच्या स्कूलमध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटी वगैरे आहे, तर जे मुलं त्याच्यामध्ये पार्टिसिपेट नाही केले त्यांच्यासाठी सुट्टी आहे, म्हणून तो आज घरी आहे. नाहीतर आज कुठली सुट्टी नाही आहे. आज आहे बुधवार आणि आज असा कंटाळा आला ना, असं वाटत होतं की रिधूची शाळा 9ला आहे तर आपण मस्त आरामात त्याला नेऊन द्यायचं. त्या चक्करमध्ये हे सगळं बेडवरचा पसारा सगळा जिकडे तिकडे पसाराच पसारा, इकडे पसारा आहे. कालचे संडे, मंडे, ट्यूजडेचे कपडे आणि काल संध्याकाळपासूनचा खरं तर मला ना कंटाळा येऊन राहिला. आणि चला आता लागते कामाला. आता ना मला उद्या करायचं होतं, म्हणजे मी आता रिधूला नेऊन दिलं, त्याच्यानंतर परत घरी आली, परत कपडे चेंज केले आणि आता लागत आहे मी माझ्या कामाला. कारण की सतत सतत 10 वेळा बाहेर जायचं म्हटलं ना की नवीन कपडे तेच घालून पूर्ण कामं करा, ते पूर्ण कपडे जे आहे ना ते अवतार होऊन जाते आणि मग परत तिसरा ड्रेस लावून त्याला आणायला जा. त्यामुळे मी घरी आली, घरचा ड्रेस लावला, परत मग आता क्लिनिंगला घेतलं, कारण की उद्या मला करायचं होतं स्वामी समर्थ महाराजांचं उद्यापन. आता हा माझा 11वा गुरुवार होता आणि गुरुवारमध्ये ना महत्त्वाची गोष्ट ही झाली माझ्यासोबत की माझा एकही गुरुवार स्किप झालेला नाही. जेव्हापासून मी चालू केले ना तेव्हापासून माझा एकही गुरुवार गेलेला नाही. त्यामुळे ना माझं जे काही गुरुवाराचे व्रत आहे ते लवकर झाले. आणि मध्यातनं नवरात्रामध्ये जो गुरुवार आला होता त्यासाठी एक कमेंटसुद्धा आलेली होती की ताई आमच्याकडे ना घट बसतात आणि देव पण बसतात पानावर वगैरे विड्यावर. तर मी मग माहिती काढली तर आमच्या भागात असं काहीच नाही आहे. आमच्या भागात देवांची पूजाही करतात, देवही धुतात, कुठे कुठे देव धुवत नाही 9 दिवस. तर आमच्याकडे सगळ्या गोष्टी करतात, त्यामुळे मी ते सेवा केली आणि तीही त्यामध्ये पकडली. तर मी ह्या सगळ्या गोष्टी इथल्या मठामध्ये जाऊन विचारून आली, तेव्हाच मी कन्फर्म केलं, नाहीतर मग मी तुम्ही जसं सांगितलं तसं गृहीत धरलं असतं की नाही एक अजून गुरुवार आपण वाढवून घेऊ. तर इथे आता जी उद्या मला आता उद्यापनाची तयारी करायची होती, तर आता दिवाळीच्या साफसफाईला तर उद्यापनानंतरच हो मुहूर्त लागणार, त्यामुळे म्हटलं चला थोडीशी का वरवर होईना आपण जी काही क्लिनिंग आहे ती करून घेऊ. तर धूळधूळ होता आणि घरात बघा 4 लोकं जरी आपण जेवू घालायचे म्हटलं ना तरी पण थोडंसं आपलं घर जे आहे ते नीटनेटकं दिसायला पाहिजे. आपण राहतो तसं तर ठेवतोच, पण त्यातही थोडंफार अजून काहीतरी असं असतेच आपल्या मनामध्ये की नाही आपल्या घरी जर कोणी येणार असेल तर इथे बसेल तिथे बसेल आणि चांगलं वाटत नाही की इथे धूळ आहे, तिथे हे आहे ते आहे. त्यामुळे म्हटलं चला एक एक जो कपडा आहे तो सगळ्या ठिकाणी मारून घेऊ. तसं तर माझं हे डेली रुटीनमध्ये होतं आधी 15 ते 20 मिनटं मी रोजच काढायची, पण आता ना थोडंसं शेड्यूल जे आहे ते चेंज झालेलं आहे. आणि दोन दोन मुलांचं म्हटल्यावर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हालाही माहीतच असेल, कारण की माझे व्हिडिओ बघणारे बऱ्याच ज्या ताई आहेत त्या अशाच फौजी वाईफ आहे किंवा मग ज्या दोन मुलं आहेत त्यांना Smitu आणि Ridhuसारखे मुलं मुली काही असो, तर तशाच लेडीज जास्त करून माझे व्हिडिओ बघतात आणि त्यांना खूप छान वाटते. एकतर ताई आहे, त्यांचेही मिस्टर पोलीसमध्येच आहेत, त्यांना छोटा बेबी आहे, त्याही खूप छान छान कमेंट करायच्या आणि तशा कमेंट वाचून ना मला खूप छान वाटायचं. पण ह्या ज्या कमेंट येतात ना त्यामुळं असं थोडंसं वाटते मनाला डिमोटिवेट झाल्यासारखं. पण यांनी मला म्हटलं की जर तू सोशल मीडियावर काम करशील आणि ज्या वेळेस आपली चॅनलची ग्रोथ होत असते ना, तर प्रत्येकांसोबत हे असं घडते, पण त्यासाठी तू थांबू नको, कारण थांबली डिमोटिवेट झाली की पुन्हा झिरोवर जाते आणि मग झिरोपासून सुरू करायला 10पर्यंत येते आणि परत थांबते. असं होत आहे माझ्या बाबतीत. त्यामुळे ना माझं चॅनल लवकर ग्रो होत नाही आहे, कारण की कुठलीही गोष्ट जर करायची म्हटलं तर सातत्य गरजेचं आहे. आता इथे समोरची रूम, TV, सगळं रिसिवर वगैरे सगळं पुसून घेतलं. समोरच्या रूममधला कपाटाचा आरसा वगैरे, कारण की मुलं कुठलंही काहीही घेतलं की डायरेक्ट कपाटाला जाऊन असे खेळतात आणि त्याचे हात वगैरे तिथे लागतेच. तर ह्याही रूममधलं करून घेतलं मी आणि आता जाणार समोरच्या रूममध्ये. तर आता हे जे रुटीन दाखवत आहे मी, यामध्ये माझं काय चुकीचं आहे तुम्हीच सांगा बरं, की ते काय असं वेगळं दाखवलेलं आहे की पानचटपणा वाटतो ह्या गोष्टीमध्ये. उलट जर आपण कुणाचे व्हिडिओ बघितले ना की आपल्याही मनामध्ये थोडंसं वाटते 5% की नाही आपणही एवढं करून घ्यायला पाहिजे, मला तरी वाटते. आणि मीही दुसऱ्यांचंच पाहून तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण की प्रत्येकाच्या मागे एक स्टोरी असते आणि प्रत्येकजण कुणाचं ना कुणाचं पाहून ह्या गोष्टी शिकत असतो. जरी ते आपल्या अंगी गुण असले ना तरी पण ते आत्मसात करायला आपण दुसऱ्यांचं पाहूनच शिकतो आणि आपली जी प्रतिमा आहे ना ती आपल्याला दुसऱ्यांचं पाहूनच सांगते की नाही तू हे, तुझ्यामध्ये हे गट्स आहे आणि तू हे गोष्टी करू शकते. आणि झाडू पोछा, कपडे, भांडे धुणं ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मला काही वाटत नाही की हे सगळं पानचट आहे बा म्हणून. यातही जे काही बोलते, व्हॉइस ओव्हर देते त्याच्याकडे लक्ष द्या ना तुम्ही, की कुठल्या कुठल्या फेजमधून मी जाते, काय काय होते, दिवसभराचं काय असते काय नसते, किंवा मग कुणाला क्लिनिंगची मेथड आवडते. बऱ्याच घ्यायचं म्हटलं तर पॉझिटिव्हली आपण सगळ्याच गोष्टी घेऊ शकतो. पण असू द्या, आता याच्यानंतर कुठली कमेंट आली ना ती मी डोक्यावर घेणार नाही आणि वाटूही देणार नाही मनाला की यांची यांची मला कमेंट आली. फक्त मनाला यासाठी वाटलं की त्या व्यक्तीला मी जवळून बघितलं आहे आणि एवढी कशी हिंमत होऊ शकते कोणाची की जवळून बघितलेल्या व्यक्तीची की त्यांनी इथे यायचं आणि बिलकुल पब्लिकली कमेंट करायची. ठीक आहे, तुला काही प्रॉब्लेम असेल माझ्यापासून किंवा काहीही असेल तर मला सांग ना, तू मॅसेंजर आहे, इकडे तिकडे आहे, तिकडे कमेंट कर, पण इथे चॅनलवर येऊन घाण करायची गरजच नाही आहे अजिबात. तर असो, इथे ना आता कपाटाचा आरसे जे आहे तेही पुसून घेतले, ड्रेसिंगचे पण आरसे जे आहे तेही पुसून घेतले. आणि आता दिवाळीला तर वेळ आहे असं माझ्या बाबतीत होत आहे, कारण मागच्याही वर्षी तसंच झालं. किचनमध्ये सिलिंग लावायची होती आणि त्या सिलिंगसाठी ना आम्ही 1-2 दिवस वाट बघितली आणि याही वर्षी तसंच झालं. घर तुम्हाला किती घाण दिसत आहे ना, तर पेंटिंगसाठी आम्ही अप्लिकेशन केली पण आम्हाला वेळेवर ना ते अप्रुव्हलच झालं नाही असं सांगत आहे आणि ते करूनही देणार नाही. तर आता घरीच आम्ही होते तेवढं किचनमध्ये करून घेणार आहोत, बाकीचं बघू मग समोरचं समोर काय होते काय नाही, किंवा मग उन्हाळ्याकडे, कारण की उन्हाळ्यामध्ये आले होते ते स्वतःहून की करून देतो म्हणून, पण आम्हीच करून घेतलेलं नाही आहे. तर कारण की माझ्या एकटीच्याच मागे त्या सगळ्या गोष्टीचा भर पडतो की सगळं बघा, आणि उन्हाळ्याची ते चिडचिड आणि तेवढं सामान उचलायचं ठेवायचं, परत त्यासाठी मॅनपॉवर लागतो आणि घरी हे नसतात. तर इथे आता दोन्ही रूमची छान असं थोडंसं वरवर पूसपास करून घेतलं, जाडे होते तेही काढून घेतले आणि त्यानंतर आता किचनमधलं थोडंसं मी म्हटलं चला आता आवरून घेते, कारण की हे जर तसंच ठेवलं थोडंसं आपण रिलॅक्स झालं की लगेच रिदूला यायची वेळ होणार आणि तो आला की दंगा मस्ती आणि खूप सारा माझा जो टाइमपास आहे ना तो त्याच्यामध्ये होऊन जातो आणि माझी प्रायोरिटी ऑलवेज माझे मुलं आहेत. तर इथे आता ओटा वगैरे छान स्वच्छ करून घेतला आणि जे काही भांडे वगैरे होते तेही मी धुवून घेत आहे. आता यावर्षी दिवाळीला ना किचनमध्ये चेंजेस करायचे म्हटलं तर कुठंच डोक्यात आयडिया नाही आहे की मागच्या वर्षी खूप छान छान मी डोक्यात घेतलं होतं की ते हे कर ते कर, आणि बरेच किचनमध्ये मी बघते की मनी प्लांटचे जे वेल वगैरे असतात ना ते वगैरे, पण इथे ना तेवढं मला वाटत नाही की इथे लावलं तर ते छान स्वच्छ दिसेल किंवा चांगलं दिसेल, कारण की धूळ इतका होतो ना ह्या किचनमध्ये, कारण क्वार्टर्स खूप जुने आहे आणि त्यातल्या त्यात यामध्ये ना वरती टीना आणि खाली सिलिंग असं झालेलं आहे. त्याच्यातही जे धूळ आणि चिकटपणा जो असतो ना डब्यांवर थर, तो लवकर बसून जातो. तरीही मी पुसतल्या पुसत राहते तरीसुद्धा त्या गोष्टी होतच जाते, कारण की किचन जी आहे ना ती स्लॅबची नाही आहे. स्लॅबच्या घराला ना जास्त धूळ माती किंवा मग तेलकट जे असते त्याच्यामधून जो धूळ वगैरे साचतो ना तशा गोष्टी कमी प्रमाणात होते. आणि एवढं क्लिनिंग करत असल्यावर तर आणखीनच छान दिसायला पाहिजे किचन, पण इथे थोडासा क्वार्टरचाच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ना तो थोडासा प्रॉब्लेम जो आहे तो होतो की डब्यांवर धूळ आणि चिकटपणा जास्तच राहतो. आता सगळं माझं आवरून झालेलं आहे, आता एक लास्टमध्ये झाडू मारायचा आणि एवढ्याच वेळात ना रिधूची पण वेळ झालेली होती, तर झाडू मारून घेतला आणि मी रिधूला आणलंसुद्धा होतं इथं घरी. किती म्हटलं ना की पटकन माझं झालं पाहिजे तर नाहीच झालेलं होतं. आणि मग दोघंही छान बाहेर खेळायला पाठवून दिले. मी म्हटलं चला जा खेळा, कारण की ऊन नाही तेवढी होती नाही बाहेर आणि मुलंही खेळत होते. म्हटलं जा खेळा, तोपर्यंत माझे जे घरातले कामं आहेत तेही होऊन जाते. आणि तुमचं खेळूनही होते. चला तर आता 2-4 दिवसाचा जो काही पेंडिंग व्लॉग होता मी तो तुमच्यासोबत शेअर केला आणि काहीच असा विषय नव्हता की जेणेकरून माझे व्लॉग आलेले नाही आहे. खूपदा जे काही जणी मला विचारतात, इकडे तिकडे मेसेज वगैरे करतात, तर मला खूप वाईट वाटते की मी का बरं एवढं करू शकत नाही. 2 मुलं सांभाळू शकते, घर सांभाळू शकते आणि मी व्लॉगच का बरं करू शकत नाही याची ना मला मनामध्ये खरंच खंत वाटते. पण ना माझ्याकडून नाही होत आणि झालं तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करते. पण यानंतर आता दिवाळी होऊ देते आणि बघू आपण खरंच खूप आपल्या चॅनलची ग्रोथ करायची आहे आणि मी ते ठाम केलेलं आहे की नाही आपल्याला काहीतरी करायचंच आहे. आता माझं स्वामींचं उद्यापनही झालेलं आहे आणि आता दिवाळीही उरकली की सगळं आपण करू. चला बाय.